DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कडाक्याच्या थंडीमध्ये बेघरांसाठी आऊसाहेब सेवा प्रतिष्ठानचा पुढाकार, ब्लँकेट वाटप उपक्रमातून दिला उबदारपणाचा हात. जालना, दिनांक दहा नोव्हेंबर. वाढत्या थंडीने थरथर कापणाऱ्या बेघर आणि निराधार नागरिकांच्या मदतीसाठी आऊसाहेब सेवा प्रतिष्ठान पुढे सरसावली आहे. संस्थेच्या वतीने शहरातील विविध ठिकाणी राहणाऱ्या बेघर नागरिकांना तसेच जालना घाटी रुग्णालयातील बेवारस रुग्णांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव ज्ञानेश्वर देवडे पाटील, दादासाहेब जिगे, कुशीवर्ता गुंजकर, यशोदा, ऋतुजा ओंकार आदी पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दिव्या पाटील म्हणाल्या, थंडीच्या या दिवसांत उबदार कपड्यांचा अभाव असणारे अनेक जीव आपल्या सभोवताली आहेत. त्यांना उबदारपणाचा हात देणे हेच खरे मानवतेचे कार्य आहे. दान म्हणजे केवळ वस्तूंचे देणे नव्हे, तर संवेदनशीलतेचा संदेश समाजात पोहोचवणे होय. या उपक्रमाद्वारे आम्ही तेच करण्याचा प्रयत्न केला आहे.
Team DEVRAJ NEWS.